नमस्कार मंडळी, मी अक्षरा स्वागत करते तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी आली आहे माझ्या बहिणीकडे जेवायला, सवाष्ण म्हणून, जिवतीची सवाष्ण म्हणून. आता आमचे जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. जेवायला एकदम सुंदर स्वयंपाक असा मस्त बेत केला होता तिने. आळूची भाजी, पुरणाची पोळी, वरण भात आणि डाळीच्या पिठाच्या पात्या, असा सुंदरसा स्वयंपाक होता जेवायला. तर आमचं जेवण एकदम तब्येतशीर झालेलं आहे. आता इथे मुलांची झालेली आहे चालू मस्ती. हे बघा, हे चिल्लर पार्टी आमची.
आम्ही पण ब्लॉग करतोय.
हा, अस्मी पण ब्लॉग करते बरं का आता. तिच्या पण ब्लॉग चॅनलला तुम्ही हे करा, ती त्याच्यावर गेम पण खेळून दाखवते आणि ब्लॉग सुद्धा करते. तर आज आम्ही बघणार आहे माझ्या बहिणीच्या लग्नाची सीडी. मस्त आहे की आम्ही एन्जॉय करणार आहे. आज आली आहे माझी वहिनी सुद्धा आली आहे बघा. हाय कर वहिनी. हिचं नाव आहे वैदेही. ही माझ्या आतेभावाची बायको. तो आला होता पण तो आता दवाखान्यात गेलाय, तो नंतर येईल घ्यायला.
वैदेही मावशी.
मामी. मामी इथे. ओके, तुम्हाला दाखवते आज आम्ही दिवसभरात काय काय करतो. आज फक्त मी सुरुवात आज उशिरा करते कारण मला सकाळी धावपळीमुळे काही जमलं नाही करायला. ओके, हा आला रुद्राक्ष. बेटा रुद्राक्षला हाय.
हाय.
कशी झाली शाळा?
मस्त.
तुम्ही भेटलेच असाल याला. तुम्हाला दाखवलं होतं ना मी, आम्ही गेलो होतो बाहेर तेव्हा. चला, आता तो शाळेतून आलाय, तो फ्रेश झाला की परत तुमच्याशी बोलेल. ओके, स्टे ट्यून.
हो.
चला चहा प्यायला. हे बघा, दादा आलाय माझा. हे आहे विक्रम जोशी गुरुजी, वेदमूर्ती विक्रम जोशी. तर कोणी जर नाशिकमध्ये असाल तर यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर देईल. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा, मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला पाठवेल. तर काही ऑर्डर असेल कोणची सुद्धा तर यांना तुम्ही देऊ शकता. हाय, नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, आम्ही सगळेजण चहा चाललाय, पोरांचं मॅगी खाणं चाललंय आणि एकीकडे आमची चालू आहे लग्नाची सीडी बघणं. तुम्हाला मी ते ब्लॉगमध्ये दाखवेलच. मी इथे ते क्लिप्स ॲड करेल ब्लॉगमध्ये, तेव्हा तुम्ही बघा. मी पण आहे तिथे, लहान लहान होते, म्हणजे लहान नाही पण होते लहान, लग्न नव्हतं झालेलं. तुम्हाला दाखवेल मी त्याच्यामध्ये. आणि माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आम्ही काय काय गंमत करतो.
चला, माझी बहीण चालली आता घरी. टाटा, ये बर का परत.
हे ती कॅमेऱ्याची ऑर्डर देऊन टाकायला बरं.
बाय. गुरुजी आता निघालेत घरी.
बाय.
<laughs> बाय करतायत गुरुजी.
हे काय?
कोणाला खरंच गरज असेल चांगल्या गुरुजीची तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Bye bye.
तर फ्रेंड्स, आता वाजलेत रात्रीचे 1 आणि माझं सगळं आवरलं. घरी येऊन थोडासा पसारा होता तो आवरला आणि मी आता झोपते आहे. मी इथेच आजच्या ब्लॉगचा एंड करते, कारण उशिरा करते, कारण मी आल्या आल्या पसारा आवरायला घेतला, कारण सकाळी मी धावपळीमध्ये काहीच आवरलं नव्हतं आणि तशीच गेले होते लवकर माझं स्वतःचं आणि मुलांचं आवरून. तर आल्यावर मी पहिले आवरलं आणि मग आता झोपताना तुम्हाला बाय करायला, गुड नाईट करायला परत हे चालू केलं. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. असा सुंदर मस्त दिवस गेला आहे आज माझा. तिने खूप सुंदर स्वयंपाक केला होता, खूप छान वाटलं तिच्याकडे, जरासं फ्रेश वाटलं. खूप गप्पा मारल्या आम्ही आणि खूप एन्जॉय केला. तर खूप सुंदर स्वयंपाक केला होता, त्याच्यामुळे तर अजूनच मस्त मजा आली. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.